नमस्कार, my recipes marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. आज मी बनवत आहे गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवले जातात. त्यातल्या त्यात उकडीचे मोदक हे गणपती बाप्पाला खूपच प्रिय आहेत. तर हे मोदक तांदळाची पिठी वापरून बनवले जातात. तर इथे मी तांदळाची पिठी न वापरता गव्हाच्या कणकेपासून हे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. आमच्याकडे गव्हाच्या पिठापासूनच बनवलेले तळणीचे मोदक गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवले जातात, पण इथे मी गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. पहा, हे मोदक दिसायलाही अगदी सुरेख दिसत आहेत, बनवायलाही अगदी साधे सोपे आणि याचे आवरण देखील अगदी मऊ लुसलुशीत आहे. तर आतील आवरण पहा, अगदी रसरशीत झालेले आहे. असे हे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवण्यासाठी खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक मोठी वाटी गव्हाचे पीठ चाळून घेतलेले आहे. आता यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालावा. रवा घातल्यामुळे या आवरणाला लवचिकपणा तर येतो, शिवाय पीठ खूप जास्त असे पातळ देखील होत नाही. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालावे आणि दोन चमचे साजूक तूप घालून हाताने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तुपामुळे आवरण अगदी मऊ लुसलुशीत बनते. पहा, अशा प्रकारे हे तूप या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता इथे आपण थोडे थोडे दूध ओतत या पिठाचा छान असा घट्टसर गोळा मळून घेणार आहोत. इथे आपण दुधाऐवजी पाण्याचा देखील वापर करू शकता, परंतु दूध वापरल्यामुळे हे पीठ छान असे मऊ देखील होते आणि याला छान असा रिचनेस देखील येतो. पहा, थोडे थोडे दूध ओतत या गव्हाच्या पिठाचा मी छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये एक खास जिन्नस घालायचा आहे, ज्यामुळे या पिठाला छान असा लवचिकपणा देखील येईल आणि कळ्या पाडणे अगदी सुलभ होईल. वाफवताना देखील हे मोदक अजिबात फुटणार नाहीत. तर या स्टेजला इथे अर्धा चमचा साखर या भांड्यात घालायची आणि अशा प्रकारे यावर चमचाभर दूध ओतून अगोदर हे साखर आणि दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. नंतर मळून घेतलेल्या कणकेमध्ये हे साखर अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामुळे पिठाला छान असा लवचिकपणा देखील येतो आणि मोदकाच्या आवरणाला थोडासा गोडसरपणा देखील येतो. पहा, अशा प्रकारे या कणकेचा छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. आता यावर वरून थोडेसे दूध लावावे, म्हणजे हवेने ही कणिक वरच्या बाजूने सुकणार नाही. आता यावर झाकण ठेवून अर्धा तासासाठी हे पीठ छान भिजू द्यायला ठेवावे.
कणिक छान भिजत आहे तोपर्यंत इथे मोदकाचे सारण बनवून घेऊया. तर त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे खसखस घालावी आणि ही खसखस मंद आचेवर छान अशी भाजून घ्यायची आहे. अगदी एका मिनिटातच ही खसखस छान अशी गुलाबीसर रंगावर भाजली जाते. लगेचच ती एका प्लेटमध्ये काढून घ्यावी. आता याच कढईत दोन चमचे साजूक तूप ओतावे आणि यामध्ये एक मोठी वाटी खोवलेला नारळ घालावा. सोबतच यामध्ये नारळाच्या निम्म्या प्रमाणात म्हणजे अर्धी वाटी गूळ देखील घालावा. घरातील कोणत्याही एकाच वाटीच्या प्रमाणात हे सर्व साहित्य घ्यायचे आहे. आता कलथ्याने अशा प्रकारे हा गूळ आणि खवलेला नारळ छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, गुळाला उष्णता लागली की हा गूळ छान वितळू लागतो आणि या खोवलेल्या नारळामध्ये छान अशा प्रकारे मिक्स देखील होतो. पहा, अशा प्रकारे तीन ते चार मिनिटातच हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि अशा प्रकारे हे मिश्रण छान असे तयार झालेले आहे. कलत्याने इथे मी अधूनमधून हलवत आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हे सारण बनवून घ्यायचे आहे. अगदी सहा ते सात मिनिटातच अशा प्रकारे हे सारण कढईपासून सुटू लागले की ते छान असे तयार झाले समजावे. तुम्ही येथे पाहू शकता, गूळ आणि खोवलेला नारळ छान असे एकजीव झालेले आहे आणि हे मिश्रण कढईपासून हलकेसे सुटू लागलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर आणि भाजून घेतलेली खसखस घालावी आणि कलत्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यावे. आता गॅस बंद करावा आणि तयार झालेले हे सारण एका ताटामध्ये काढून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे सारण इथे मी एका ताटामध्ये काढून घेतले आहे. आता हे सारण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. पंधरा ते वीस मिनिटातच हे सारण थंड होते. तोपर्यंत आपण अगोदर जी कणिक मळून ठेवली होती ती थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा मळून घेणार आहोत. म्हणजे ही कणिक छान अशी मऊ होते आणि याला छान असा लवचिकपणा देखील येतो. पहा, अशा प्रकारे यावर मी अर्धा चमचा तेल ओतले आहे आणि हाताने पुन्हा एकदा छान असे मी ही कणिक मळून अगदी मऊसूत करून घेतलेली आहे. पहा, अशा प्रकारे आपल्याला ही कणिक घट्टच ठेवायची आहे, अगदी पुरीच्या पिठाप्रमाणे. आता या मऊ करून घेतलेल्या कणकेचा एक चपातीच्या आकाराचा उंडा एवढा एक उंडा करून घ्यावा. याला गव्हाचे कोरडे पीठ थोडेसे लावून याची एक अशा प्रकारे पोळी लाटून घ्यावी. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, दोन्ही बाजूनी आलटून पलटून अशा प्रकारे याची मी एक पातळसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. पहा, अशा प्रकारे इथे पोळी लाटून झालेली आहे. आता घरातील कोणतीही एक मध्यम आकाराची वाटी घ्यावी आणि या वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे याच्या गोलगोल अशा पारी करून घ्याव्यात. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. पहा, अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने या पोळीच्या पारी करून घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, या पारी अगदी पातळ स्वरूपात बनवायच्या, म्हणजे मोदक गळा पाडणे सोयीचे होते आणि खाताना देखील मोदक छान लागतात. इथे आपण अगोदर तयार केलेले गुळखोबऱ्याचे सारण देखील थंड झालेले आहे. आता मोदक बनवायला सुरुवात करूया.
तर हातावर अशा प्रकारे ही बनवलेली पारी घ्यायची, त्यावर गुळखोबऱ्याचे सारण घालायचे आणि नंतर याच्या अशा प्रकारे कळ्या पाडून घ्याव्यात. पहा, इथे मी बोटाच्या चिमटीने दाबून अशा प्रकारे या मोदकाला कळ्या पाडून घेतलेल्या आहे. आता आतील सारण मोदकाच्या आतमध्ये ढकलायचे आणि अशा प्रकारे या कळ्यावरती जुळवून घ्यायच्या आणि अशा प्रकारे या कळ्या वरती चांगल्या जुळवून त्याचे तोंड बंद करून घ्यावे. पहा, अशा प्रकारे इथे आपला एक मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीचे मोदक देखील बनवून घ्यायचे. पहा, इथे मी आणखीन एक मोदक बनवून तुम्हाला दाखवत आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे मोदक बनवता येतात. पहा, अशा प्रकारे इथे मी आणखीन एक मोदक बनवून तुम्हाला दाखवत आहे. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे मोदक बनवले जातात हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. पहा, अशा प्रकारे इथे हा दुसरा देखील मोदक बनवून झालेला आहे. अशाच प्रकारे बाकीच्या सर्व सारणाचे आणि पारीचे मोदक बनवून घ्यावेत. इथे मी काही मोदक बनवून घेतलेले आहेत. आता स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेले आहे. यामध्ये एक होल असलेली प्लेट ठेवली आहे आणि या प्लेटला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे. आता यामध्ये हे तयार केलेले मोदक घालावेत आणि ते चांगले वाफवून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे इथे माझ्याकडे आणखी एक दुसरी प्लेट आहे. ती प्लेट देखील मी यावर ठेवून यामध्ये हे बनवलेले मोदक ठेवले आहेत. आता या स्टीमरवर झाकण ठेवून साधारण पाच ते सहा मिनिटे हे मोदक चांगले वाफवून घ्यायचे आहेत. पाच मिनिटे झाल्यानंतर यावरील झाकण काढून पहा, हे मोदक छान असे वाफवले जातात आणि याचा रंग देखील थोडासा बदलला जातो. हाताने दाबून पाहिले असता हे मोदक छान असे शिजलेले तुम्हाला लगेचच कळेल आणि या मोदकाच्या वरील आवरणाला देखील थोडेसे बारीक बारीक फुटे आलेले दिसतात, म्हणजे मोदक छान वाफवले गेले आहेत असे समजावेत. अगदी पाच मिनिटातच हे मोदक छान असे वाफवले जातात. यापेक्षा जास्त वेळ मोदक वाफवायचे नाहीत, अन्यथा ते फुटू शकतात. आता हाताला थोडेसे थंड पाणी लावून हे मोदक लगेचच काढून घ्यावेत. अगदी सहजपणे हे मोदक निघतात आणि हे मोदक अजिबात फुटलेले देखील नाहीत. पहा, अशा प्रकारे हे गव्हाच्या कणकेचे गूळ खोबऱ्याचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, दिसायलाही अगदी सुरेख हे मोदक दिसत आहेत आणि येथे तुम्ही पाहू शकता या मोदकाला छान अशा कळ्या देखील पडलेल्या आहेत. पहा, अगदी सुरेख असा हा मोदक दिसत आहे. आता हा मोदक मी तुम्हाला कट करून दाखवते. पहा, वरील आवरण अगदी मऊ आणि लुसलुशीत आहे, तर आतील सारण अगदी रसरशीत दिसत आहे. पहा, अशा प्रकारे हे गव्हाच्या कणकेपासून बनवलेले गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.